मित्रांनो, मराठी मालिकेंमध्ये काम करणाऱ्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीची फसवणूक झाल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दलची माहिती दिलेली आहे. पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, देव माणूस मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री अस्मिता देशमुख हिने नुकताच एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. यामध्ये तिच्यासोबत फसवणूक झाल्याचं तिने सांगितलेलं आहे. अस्मिता ही एका दहीहंडी इव्हेंटसाठी गेलेली, पण त्या इव्हेंटचे पैसे देण्याऐवजी अभिनेत्रीसोबत फसवणूक झाल्याचं तिने सांगितलेलं आहे. पहा तर अस्मिताने शेअर केलेली व्हिडिओ.
की सर्व्हर डाऊन आहे, अ, बँकेचा इश्यू आहे. तर मी म्हणाले ठीक आहे, चला येतील पैसे. एक दिवस गेले, दोन दिवस गेले, असे आठवडा गेला. त्यानंतर मला ही गोष्ट लक्षात आली की हा खूप मोठा स्कॅम माझ्यासोबत घडलेला आहे आणि हा इतर जणांच्या बाबतीतही घडू शकतो. त्याने दाखवताना असं दाखवलं की तुम्हाला पैसे ट्रान्सफर झालेत, पण ॲक्च्युली ते आपल्यापर्यंत आलेलेच नसतात. आणि हा स्कॅम फोनपे, गुगल पे या माध्यमांथ्रू होतोय बऱ्याचदा. तर अ, हा मोठा किस्सा माझ्या बाबतीत घडला आणि मला पैसे मिळालेच नाही. तर खूप वेळा मी त्याला पैशांची मागणी केली, त्याला व्यवस्थित समजवलं, नंतर पोलीस स्टेशनला सुद्धा कंप्लेंट केली, त्यांना सुद्धा त्यांनी गंडवलं. तर मला तुम्हा सगळ्यांना एकच मनापासून तळतळून विनंती करायची की सुजित सरकाळे या माणसासोबत प्लीज इव्हेंट करू नका. आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही जेव्हा कोणताही इव्हेंट करता तेव्हा इव्हेंट करायच्या आधी, त्या इव्हेंटला जायच्या आधी पूर्ण पैसे घ्या आणि ते पैसे पूर्ण आलेत की नाही याची शाश्वती घ्या, ते पूर्ण चेक करा आणि मगच इव्हेंटला जा, कारण ही फसवणूक माझ्या बाबतीत झाली आहे.
दरम्यान अस्मिताची ही व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.